एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरलेला आहे. एका मित्राच्या घरी दारू पार्टी सुरू असतानाच ही धक्कादायक घटना घडलेली आहे. तुझ्या बहिणीशी माझे प्रेम प्रकरण असून आम्ही अनेकदा शारीरिक संबंधसुद्धा प्रस्थापित केले आहेत, असं एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणाला आणि यातूनच त्यांच्यात वाद झाला. त्यामुळे चिडलेल्या तिघाही मित्रांनी आपल्याच मित्राचा दगडाने ठेचून खून केलेला आहे. ही थरारक घटना सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास अंबाझरीतील परिसरात घडलेली आहे. हा खुनाचा संपूर्ण थरार जाणून घेण्याआधी RA marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सागर नगुल नागरे असं खून झालेल्या युवकाचे नाव आहे. पोलिसांनी तीनही आरोपींना अटक केलेली आहे. वीर थापा, अजित नेताम आणि सुरेश यादव अशी आरोपींची नावे आहेत. सागर नागले आणि आरोपी वीर, अजित, सुरेश हे सोमवारी रात्री साडेदहा वाजता बंटी उईके या मित्राच्या घरी दारू पार्टी करत बसले होते. बार पार्टी रंगात आल्यानंतर सागर नागले याने वीर थापाशी हुज्जत घातली. तुझ्या मामे बहिणीशी माझे गेल्या एक वर्षापासून प्रेमसंबंध आहेत. आम्ही अनेकदा शारीरिक संबंधसुद्धा प्रस्थापित केले आहेत. तुझी बहीण मला भेटायला रात्री माझ्या घरी येते. तुझ्या बहिणीचे माझ्यावर प्रेम असून आम्ही लवकरच पळून जाणार आहोत, असं तो म्हणाला. त्यामुळे वीर याला राग आला. त्याने सागरला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो समजत नव्हता. त्यामुळे रागाच्या भरात वीर आणि त्याच्या दोनही मित्रांनी सागरला मारहाण केली. त्याला प्रेमसंबंध तोडण्यास सांगितले, पण तो मानायला तयार नव्हता. त्यामुळे तिघांनीही सागरच्या डोक्यात दगड घालून खून केला आहे. सागरला रक्ताच्या थारोळ्यात लोळवल्यानंतर आरोपी तिथून पळून गेलेला आहे. आरडाओरड ऐकून शेजारी झोपेतून उठले. त्यांनी घरात जाऊन बघितले तर सागर हा मृत अवस्थेत पडलेला दिसला. नागरिकांनी अंबाझरी पोलिसांना याबद्दल माहिती दिली. या प्रकरणी अंबाझरी पोलिसांनी हत्याकांडाचा गुन्हा दाखल केला आहे. वीर, अजित, सुरेश हे तिघेही अंबाझरी तलावावर पळून गेले. तेथे त्यांनी पुन्हा दारू ढोसली. पोलिसांनी आरोपीचे लोकेशन काढून तिघांना अटक केलेली आहे. आरोपींनी खून केल्याची सुद्धा कबुली दिलेली आहे.